नमस्कार, माझं नाव दीपा रांगोळे, प्रॉपर हुपरीहून आहे आणि मी 2019मध्ये हुपरीमध्ये वाळवेकर नगरमध्ये राहते.
हुपरी कुठे आलं? इचलकरंजीच्या जवळ.
हां, इचलकरंजीजवळ, ठीक आहे ना. तर त्याच्यामध्ये ना मला 2019मध्ये ना मणक्याचा त्रास झाला होता, पाठीच्या मणक्याचा आणि मानेच्या मणक्याचा. टू व्हीलरनं सारखा प्रवास करून ते दोन्हीही मणक्यांच्यामध्ये गॅप आला होता. मी बरेचसेच दवाखाने केले होते आणि दवाखान्यामध्ये डॉक्टरांना दाखवलं होतं, तर डॉक्टरांनी मला वजन बांधायला सांगितलं होतं आणि ह्या सगळ्या प्रोसेसला सगळं मला हे करून घ्यायचं नव्हतं, नाहीतर मणक्याचं ऑपरेशन करावं लागेल असं बोलले होते. कारण बाहेरनं आले की पहिला कधी एकदा मला पाठ टेकीन असं व्हायचं, त्यामुळे मी आले की पहिला अंथरुणावर अशी झोपून पडून राहायची. ज्यावेळी मी ह्या डॉक्टर साहेबांच्याकडे आले, शंकर सरांच्याकडं, आणि त्यावेळेला त्यांनी जे काही मला मणक्याचं सांगितलं आणि सांगितलं की कसं पण लॉकडाऊन आहे, एक महिना रेस्ट घ्या. मी मणक्याचं पूर्ण मणका बसवून घेतला आणि एक महिना रेस्ट घेतली. तेव्हापासून आज तागायत माझा कधीही मणका दुखलेला नाही, ना पाठीची शीर दुखली आहे ना काही आहे. मी एकदम ठणठणीत फिट आणि फाईन आहे, मस्त आहे. Thank you.